टुडे माय स्टुडंट्स आर प्लेईंग वन न्यू इंग्लिश ॲक्टिव्हिटी दिस ॲक्टिव्हिटी इज यूजफुल फॉर स्पीकिंग इंग्लिश अँड इम्प्रुवमेंट ऑफ इंग्लिश पहा एक सुंदर ॲक्टिव्हिटी विद्यार्थी सादर करणार आहेत ज्या ॲक्टिव्हिटीमधून विद्यार्थ्यांचे इंग्रजी संभाषण तर वाढणारच आहे परंतु शब्दसंग्रह सुद्धा वाढणार आहे करायची सुरुवात oh. चला स्टार्ट फ्रॉम गौरवी गुड उच्चार थोडे व्यवस्थित करत आहेत Nice. Go fast and do active. This is watermelon. I like watermelon. Nice. Cock has. Cock has two legs. This this is dog. Dog is. Dog has two ears. बस इज प्रत्येकाने वेगळं कार्ड घ्यायचंय छान टाळ्या द्यायच्या त्यांच्यासाठी तुम्ही छान टोमॅटो